आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
दिलीप रामदास बोढरे यांचा सेवास्फूर्ती सोहळा संपन्न. आरोग्य विभाग, नाशिक जिल्हा रुग्णालय कर्मचारी तथा पतसंस्था माजी चेअरमन, जिल्हा रुग्णालय चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे सचिव दिलीप रामदास बोढरे शासकीय रुग्णालयातून आपल्या 33 वर्ष 1 महिना प्रदीर्घ सेवेतून शुक्रवारी दिनांक 31 जानेवारी 2025ला सेवानिवृत्त झाल्याबद्दल आणि आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करून वास्तुशांती आणि श्री सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम पुष्पांकुर अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 7, तिसरा मजला, तपोवन रोड, चव्हाण नगर, नाशिक येथे नुकत्याच संपन्न झाला. या प्रसंगी शासकीय रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचारी दिलीप बोढरे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. या प्रसंगी कैलास बेंडकुळे, पंचायत समिती सभापती नाशिक, मोहन महाले, शासकीय रुग्णालय कर्मचारी, चंद्रकांत जोशी, कक्षसेवक संजय गुळवे, कक्षसेवक संजय जगताप, सरपंच गंगावरे, सुनील गीते, कर्मचारी नाशिक जिल्हा तथा कर्मचारी बँक असोसिएशन संचालक मिलिंद पवार, कक्षसेवक गणेश इंगळे, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह दिलीप बोढरे यांचे मित्रपरिवार सेवास्फूर्ती आणि वास्तुशांती श्री सत्यनारायण महापूजा सोहळ्यानिमित्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव दिलीप रामदास बोढरे. जिल्हा रुग्णालय मध्ये मी सेवा करत होतो. सहाय्यक शस्त्रक्रिया म्हणून या पदावरती होतो मी. मी 33 वर्ष 1 महिना अशी पूर्ण सर्व्हिस केलेली आहे. मला ज्याच्यामध्ये असा अनुभव आलेला आहे का कुठल्याही प्रकारचे, कुठल्याही जाती धर्माचे कोणी असो, ती मला सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्याला मला त्याच्यात एवढा आनंद झाला. कुठलाही भेदभाव न करता तर मी सर्व सर्व अधिकारी वरिष्ठ त्यांनी हा माझा 31/1/2025ला जो माझा गुणगौरव सत्कार केला, त्याचा मला खूप अभिमान आहे. मला परत सेवा करण्याची इच्छा कधी झाली, रुग्णांची सेवा करण्या ही आता पुढे प्रांतीय लोक आपल्या देश विदेशातून बाहेर येत आहे, येणार आहे कुंभमेळ्यासाठी. मला जे बी काही मानधनावर जर शासनाने सेवेमध्ये बोलवले तर मी एकदम मनापासून काम करण्याची तयारी दाखवणार आहे. आणि ईश्वर सेवा, आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा आहे. तरी मी सगळ्या माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे व सगळ्या माझ्या कर्मचाऱ्यांनी माझं एवढं कौतुक केलं, मी त्यांचे खूप आभारी आहोत.
आमचे मित्र दिलीपभाऊ बोंडरे आज खऱ्या अर्थाने सेवानिवृत्त होत आहेत. मी गेले 10 वर्ष त्यांच्या संपर्कामध्ये आहे आणि सिव्हिलच्या बाबतीमध्ये म्हटलं तर आमचा पश्चिम पट्टा ग्रामीण भाग येतो.
वेळोवेळी आम्ही दिलीप भाऊंच्या संपर्कात असायचो आणि या ठिकाणी कुठलंही पेशंट पाठवलं, त्यानंतर आमच्याकडे जरा ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त असल्याकारणानं दिलीप भाऊंच्या संपर्कात आम्ही नेहमी असल्यानं कुठलंही पेशंट पाठवलं, भाऊला फोन जरी केला तर भाऊनी कधीच त्या ठिकाणी प्रतिउत्तर न करता आमचं पेशंटचं काम त्या ठिकाणी एकदम व्यवस्थितपणे हाताळून आणि पेशंटच्या बाबतीमध्ये ॲडमिट करायचे विषय असेल, आमचे मिलिंद भाऊ असतील, फोन केल्या केल्या त्या ठिकाणी आमचं पेशंट ॲडमिट व्हायचं आणि योग्य तो त्यांना ट्रीटमेंट भेटून त्या ठिकाणी उपचार त्या ठिकाणी व्हायचा. म्हणून मी भाऊंना या ठिकाणी पुन्हा एकदा सांगेल की खरोखर भाऊने आता ते इच्छा व्यक्त केली की त्यांच्यासारखा सहकारी या सिव्हिल हॉस्पिटलच्या ज्या स्टॉपला लाभला असेल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो मी. आणि पुन्हा एकदा भाऊंचं आयुष्य भरभराटीचं जावो, त्यांचा उर्वरित जो काळ आहे ते चांगलं आरोग्य त्यांचं त्यांना लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रुग्णालयातील श्रीयुत दिलीप बोढरे भाऊ यांनी जवळजवळ 31 वर्ष 1 महिना सेवा दिली, रुग्णांची सेवा केली आणि निस्वार्थीपणे सेवा केली त्यांनी. रेकॉर्ड रूममध्ये पण 2 वर्षापासून ते मिलिंद भाऊ बरोबर होते. एकदम प्रत्येक माणसाला त्यांनी व्यवस्थित असं गायडन्स केलं. जे काही पेशंट येत असतील त्यांना योग्य वेळी त्यांनी न्याय दिला आणि प्रत्येक सिव्हिल सर्जन असो किंवा आपले अधिकारी असो, त्यांच्याशी त्यांनी मन मोकळेपणाने सगळे आयुष्य व्यवस्थित पार पाडले आणि हे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.